नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता पहिली पेपर 1 मराठी व गणित यातील विभाग 2 गणित यामधील संख्याज्ञान या घटकातील 3 दशक व एकक ओळखणे याचा आपण आज व्यवसाय सोडवणार आहोत. पहा, हा घटक सोडवण्या अगोदर मुलांना एकक व दशकाची ओळख असावी लागते. यामध्ये संख्येतील अंकाचे स्थान समजणे महत्त्वाचे असते. दोन अंकी संख्येत उजवीकडून पहिला अंक एकक स्थानी असतो. उजवीकडून, उजव्या हाताकडून या डावीकडे ह्या साईडला जाताना पहिला अंक हा एकक असतो, दुसरा हा दशक असतो. हा नमुना प्रश्न आहे 1 4 दशक 3 एकक या संख्येतील 43 या संख्येतील दशक स्थानी कोणता अंक आहे? पहा, उजवीकडून डावीकडे जाताना पहिला अंक हा एकक असतो, एकक घर असतं, नंतर दुसरं असतं हे दशकाचं घर. आपल्याला विचारले दशक स्थानी कोणता अंक आहे, म्हणजे हे एककाचं घर, हे दशकाचं घर. दशक घरात आहे 4, मग पर्याय क्रमांक 1 आहे 40, 2 आहे 4, 3 आहे 30 आणि 4 आहे 3. तर पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. नमुना प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या संख्येच्या एकक स्थानी 1 हा अंक नाही? पहा, ही दोन अंकी संख्या आहे. हे पहिलं घर हे एककाचं असतं आणि हे दुसरं घर हे दशकाचं असतं. मग या संख्ये 8 दशक 1 एकक या संख्येच्या एकक स्थानी 1 आहे. दुसरी संख्या आहे, दुसरा पर्याय क्रमांक 5 दशक 1 एकक या संख्येच्या पण एकक स्थानी 1 आहे. पर्याय क्रमांक 3 आहे 4 दशक 1 एकक या संख्येच्या पण एकक स्थानी 1 आहे. आणि पर्याय क्रमांक 4 आहे 6 दशक 7 एकक या संख्येच्या एकक घरात 7 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा पर्याय बरोबर आहे. पहा, पुढे आपण व्यवसाय 3 सोडवणार आहोत. 1 व्यवसाय 3 प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या संख्येच्या दशक स्थानी 3 आहे? आपण पाहिलं, उजवीकडून डावीकडे आपण ज्यावेळेस जातो संख्या लिहिताना किंवा वाचताना त्यावेळेस उजवीकडचा पहिला हा एकक असतो, एककाचं घर असतं, दुसरं हे दशकाचं घर असतं. मग आपल्याला विचारले दशक स्थानी 3 आहे अशी संख्या शोधायची आहे. मग इथं आहे 1 दशक 3 एकक, दुसरा पर्याय आहे 2.3 एकक, तिसरा पर्याय आहे 3.9 एकक, पर्याय क्रमांक 4 आहे 7.3 एकक. मग बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3, 3.9 एकक. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येतील दशकाचा अंक वेगळा आहे? पहा, पर्याय क्रमांक 1 आहे 9.1 एकक, पर्याय क्रमांक 2 आहे 9.0 एकक, पर्याय क्रमांक 3 आहे 1.8 एकक, पर्याय क्रमांक 4 आहे 9.816 एकक. पहा, इथं आपल्याला विचारले कोणत्या संख्येतील दशकाचा अंक वेगळा आहे. इथं दशक 9 आहे, इथं पण 9 आहे, इथं 1 आहे आणि इथं दशक 9 आहे. मग या 3 नंबरच्या पर्यायामध्ये दशक 1 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न तिसरा, 2.525 या संख्येतील एककाचा अंक कोणता? पहा, उजवीकडून डावीकडे जात असताना पहिलं घर हे एककाचं असतं, मग एककाच्या घरात आहे 5, मग एकक स्थानचा अंक कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 5. प्रश्न चौथा आहे, 16 या संख्येत दशक स्थानी कोणता अंक आहे? पहा, 16 म्हणजे 1 दशक आणि 6 एकक, मग एकक स्थानी 6 एकक, 1 दशक आणि 6 एकक. आपल्याला दशक स्थानचा अंक विचारलाय, दशक स्थानी आहे 1, पर्याय क्रमांक 1 आहे 3, पर्याय क्रमांक 2 आहे 6, पर्याय क्रमांक 3 आहे 2 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 1. मग दशकाच्या घरात असतो 1, म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. पुढे आहे पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येतील दशक स्थानी 7 हा अंक नाही? पहा, पर्याय क्रमांक 1 आहे 7.0 एकक 70, 2 आहे 4.7 एकक, पर्याय क्रमांक 3 आहे 7.9 एकक आणि पर्याय क्रमांक 4 आहे 7.4 एकक. आपल्याला विचार दशक स्थानी 7 हा अंक नाही. इथं दशक स्थानी 7 आहे, इथे 7 आहे, इथे 7 आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये दशक स्थानी 4 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा बरोबर पर्याय आहे. पुढचा आहे सहावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येतील एकक स्थानचा अंक वेगळा आहे?
पहा आता पर्याय क्रमांक 1 मध्ये एककाच्या घरात आहे 3, पर्याय क्रमांक 2 मध्ये एककाच्या घरात आहे 3, पर्याय क्रमांक 3 मध्ये एककाच्या घरात आहे 1, पर्याय क्रमांक 4 मध्ये एककाच्या घरात आहे 3. मग आपल्याला विचारले कोणत्या संख्येतील एककाचा अंक वेगळा आहे. इथं आहे एककात 3, इथे 3, इथे 3, परंतु पर्याय क्रमांक 3 मध्ये एककाच्या घरात आहे 1, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा बरोबर पर्याय आहे. प्रश्न सातवा, खालील संख्यातील कोणत्या संख्येचा दशक सर्वात लहान आहे? पहा इथं पर्याय क्रमांक 1 आहे 7.0 एकक, पर्याय क्रमांक 2 आहे 4.0 एकक, पर्याय क्रमांक 3 आहे 9.0 एकक आणि पर्याय क्रमांक 4 आहे 6.0 एकक. इथं पर्याय क्रमांक 1 मध्ये 7 दशक, इथे 4 दशक, इथे 9 दशक आणि इथे आहे 6 दशक. या सर्वांमध्ये दशक सर्वात लहान आहे असं विचारलंय. मग 4 हा ह्या सर्व दशकांपेक्षा लहान आहे म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. पुढे आहे प्रश्न आठवा, खालील पर्यायातील चुकीची जोडी कोणती? पहा 52, 52 म्हणजे 5.2 एकक ही बरोबर जोडी आहे. 2 आहे 34, 34 म्हणजे 3 दशक आणि 4 एकक ही पण बरोबर जोडी आहे. 3 आहे 27, 27 म्हणजे 2 दशक आणि 7 एकक ही पण बरोबर जोडी आहे. चौथा पर्याय आहे 14, 4 दशक आणि 1 एकक. 14 म्हणजे 1 दशक आणि 4 एकक, इथं दिले 4 दशक आणि 1 एकक म्हणजे ही चुकीची जोडी आहे. मग बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. पुढे आहे 50 अधिक 4 या बेरजेचे उत्तर किती येईल? 50 अधिक 4, 50 मध्ये 4 मिळवले तर होतात 54. पर्याय क्रमांक 1 आहे 4.5 45, पर्याय क्रमांक 2 आहे 5.4 54, पर्याय क्रमांक 3 आहे 504, पर्याय क्रमांक 4 आहे 50. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 54. खालील पर्याय प्रश्न दहावा, खालील पर्यायातील बरोबर जोडी कोणती? पर्याय क्रमांक 1 आहे 5.6 56, दिले 6.5 एकक, ही चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक 2 आहे 8.7 एकक, 8 दशक इथं दिलंय 0 एकक, हे पण चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक 3 आहे 6.0 एकक, 6.0 एकक 60 ही बरोबर जोडी आहे. पर्याय क्रमांक 4 आहे 7.5 एकक, दिले 2.7 एकक ही चुकीची जोडी आहे. मग बरोबर जोडी आहे 6 60 बरोबर 6.0 एकक, पर्याय क्रमांक 3. प्रश्न 11वा आहे, प्रश्न 11वा, 8.4 एकक बरोबर किती? 8.4 एकक म्हणजे 84. पर्याय क्रमांक 1 आहे 40, पर्याय क्रमांक 2 आहे 4.8 48, पर्याय क्रमांक 3 आहे 80 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 8.4 84. मग बरोबर पर्याय क्रमांक आहे 8.4 84, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 12वा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील एकक स्थानचा अंक सर्वात मोठा आहे? पर्याय क्रमांक 1 आहे 2.9 एकक, पर्याय क्रमांक 2 आहे 6.1 एकक, पर्याय क्रमांक 3 आहे 8.0 एकक, पर्याय क्रमांक 4 आहे 9.5 एकक. 9, 1, 0 आणि 5 यामध्ये सर्वात मोठा एकक आहे 9. मग पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे 2.9 29. प्रश्न 13वा, 47 ही संख्या एकक व दशक रूपात कशी लिहाल? पहा, 47 ही संख्या एकक दशक रूपात लिहितात 4 दशक आणि 7 एकक. पर्याय क्रमांक 1 आहे 7.4 एकक, हे चुकीचं आहे. 2 आहे 4.0 एकक, हा पण पर्याय चुकीचा आहे. तिसरा पर्याय आहे 4.7 एकक, हे बरोबर पर्याय आहे 4.7 एकक. पर्याय क्रमांक 4 आहे 7.0 एकक, हा पण चुकीचा पर्याय आहे. पुढे आहे प्रश्न 14, खालीलपैकी कोणत्या संख्येतील दशक वेगळा आहे? पहिली संख्या आहे, पहिला पर्याय 12, 1.2 12, 2 आहे 16, 1.6 16 आणि 29, 2.9 29 आणि 10 1.0 एकक 10. या 12, 16 आणि 10 या संख्येचा सर्वांचा दशक एकच आहे, परंतु पर्याय क्रमांक 3 मध्ये 29 आहे, 2.9 एकक, याचा दशक 2 आहे, म्हणून बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3, 3 29. प्रश्न 15वा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील एकक 8 आहे? पहा 82, पर्याय क्रमांक 1 आहे 82, 8.2 एकक 82, 2 आहे 36, 3.6 एकक 36, 3 आहे 80, 8.0 एकक 80 आणि 4 आहे 18, 1.8 एकक 18. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 18. धन्यवाद.